बार्शी शहरातील एमडी ड्रग्स प्रकरणाचे रॅकेट असल्याचं उघड झालंय. एमडी ड्रग्स प्रकरणात बार्शीतल्या एकूण 6 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
बार्शीजवळील परांडा रोड येथे तिघा जणांना पोलिसांनी गुरुवारी मध्यरात्री ताब्यात घेऊन चौकशी केली आहे. बार्शी पोलिसांच्या प्रकरणात तपास करत असताना अजून तिघा जणांना ताब्यात घेतले आहे. त्यामुळे एमडी ड्रग्ज प्रकरणात 6 जणांना ताब्यात घेतले आहे. धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील 4 जणांना तर बार्शी येथील 2 जणांना ताब्यात घेऊन चौकशी करण्यात येत आहे. बार्शी एमडी ड्रग्ज प्रकरण धाराशिव, सोलापूर आणि बीड जिल्ह्यापर्यंत पसरल्याचं दिसून आलंय. गुरुवारी तिघा जणांकडून 20 ग्रॅमचे एमडी ड्रग्जचे 9 पाऊच तर एक गावठी पिस्टल, 3 जिवंत राऊंड असे घेऊन जाणारी एक कार पोलिसांनी जप्त करत 13 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. असद हसन देहलूज, मेहफूज मोहम्मद शेख, सरफराज उर्फ गोल्डी असलम शेख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. बार्शी शहर पोलीस ठाणे NDPS act कलम 8 क, 22 ब, 29 तसेच सहकलम भारतीय शस्त्र अधिनियम 1959चे कलम 3, 25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सर, गेल्या 4 दिवसापूर्वी बार्शीमध्ये ड्रग्ज प्रकरणामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आलेली होती आणि त्यानंतर पुढे आपला तपास चालू होता असं आपण सांगितलेलं होतं, तर त्यामध्ये आणखीन काही आरोपी निष्पन्न झालेले आहेत का?
ड्रग्ज प्रकरणामध्ये 3 आरोपी अटक केल्यानंतर कोर्टामध्ये हजर केलं. त्यांना जवळपास 5 दिवसाचा PCR मिळाला. PCRमध्ये आरोपीला इंट्रोगेट केल्यानंतर आणखी 3 आरोपींची नावं निष्पन्न झाली. त्या आरोपींना पण अटक केलेला आहे. तपास हा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. त्याबद्दल आताच सांगता येणार नाही. आणखी तांत्रिक विश्लेषण, तांत्रिक तपास, आमची तपास चालूच आहे. तपासांती तसं काही निष्पन्न झालं तर नक्कीच आम्ही कळवू, पण सध्या तरी त्याबाबत काही सांगता येणार नाही.